नमस्ते, इयत्ता नववी मामी क्लासमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत चला. मामी क्लासमध्ये इयत्ता नववीचे सर्व व्हिडिओ उपलब्ध आहेत, जाऊन पहा. चला तर मग आज आपण पाहणार आहोत बहुपदीचे प्रकार कोटीवरून कसे ओळखायचे. ही रेषीय बहुपदी आहे, वर्ग बहुपदी आहे का गणपद बहुपदी आहे? कारण जाता जाता बहुपदी ओळखा याच्यावरून एक मार्क सहज मिळवता येतो. चला तर मग इथं कोटी लिहून घेऊया, इथं बहुपदी लिहून घेऊया आधी. 3x वजा 1 किंवा 7y असेल, दुसरी 2y वर्ग अधिक y अधिक 1 किंवा 3y वर्ग, तिसरी x घन x चा तिसरा घात अधिक x वर्ग अधिक 2x अधिक वर्गमुळात 3 किंवा m घन वजा m. ही कोणतीही या बहुपदी आपण घेतलेल्या आहेत. याच्यावरून बघा इथं कोटी किती आहे, 1. कोटी ओळखायची, कारण कोटीवरून आपण ओळखतोय ना ही बहुपदी कोणती आहे. कोटी 1 आहे, एक कोटी असेल तर इथं लिहायचं कोटी 1, म्हणून काय येणार, रेषीय बहुपदी. ही कसली बहुपदी आहे, रेषीय बहुपदी. इथं कोटी किती आहे, इथं 2, इथं 2, कारण सर्वाधिक कोटी तर इथं 2च आहे, म्हणजेच कोटी 2, म्हणून ही कसली बहुपदी आहे, 2 लिहिलेलं आहे, वर्ग बहुपदी. आता इथं बघा कोटी किती आहे, कोटी इथं सर्वाधिक कोटी 3 आहे, दोन्ही पण बहुपदीमध्ये कोटी 3, म्हणून घन बहुपदी. जाता जाता एक मार्क्स मिळून गेला की नाही बाळांनो, बहुपदी कोणती म्हणून ओळखा याच्यावरती. Thank you बाळांनो, लाईक करा, शेअर करा आणि मामी क्लासला सबस्क्राईब करा.